नमस्कार मंडळी, मी विद्या स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel My Kitchen My Talentमध्ये. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत गुळ आणि शेंगदाण्याची चिक्की. यालाच काही भागामध्ये गुळाची पापडी देखील म्हणतात, पण आमच्याकडे गुळ आणि शेंगदाण्याची चिक्कीच म्हणतात. ही चिक्की खायला अतिशय रुचकर लागते आणि ती तेवढीच हेल्दी पण असते मुलांसाठी, मुलांसाठीच नाही तर सर्वांसाठी. आणि गुळ आणि शेंगदाण्याची चिक्की बनवताना सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे गुळाचा पाक. जर गुळाचा पाक व्यवस्थित झाला नाही तर आपली चिक्की एकतर सेटच होत नाही, किंवा मग पाक जर जास्त शिजला तर मग चिक्की कडक होते किंवा मग चिक्की खाताना दाताला चिटकते. असं काही होऊ नये म्हणून मी तुम्हाला एकदम छोट्या छोट्या अशा टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. स्पेशली पाक बनवताना जो व्हिडिओ आहे तो स्किप न करता पूर्ण पहा. मी देखील तो व्हिडिओ बनवताना अजिबात स्किप केलेला नाही आहे, जेणेकरून तुमची देखील चिक्की एकदम परफेक्ट बनेल. चला तर मग आपण चिक्की बनवायला सुरुवात करूया. तर मी एकदम मंद गॅसवरती शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. मी इथे एक वाटी शेंगदाण्यासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे. मी चिक्कीचा गूळ वगैरे वापरलेला नाही, जो गूळ आपण रेग्युलर घरामध्ये यूज करतो तोच गूळ वापरलेला आहे. तर मी शेंगदाणे छान मंद गॅसवरती भाजून त्याचे जे काही टरफले आहेत ते काढून घेतलेले आहेत आणि मिक्सरमधून हे अर्धवट असे बारीक करून घेतलेले आहेत. जास्त बारीक करायचे नाही आहेत. तुम्ही अख्ख्या शेंगदाण्यांची पण चिक्की बनवू शकता, ती पण छान होते. तर बघू शकता मी इथे कढई गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. त्या अगोदर मी काय केले, पोळपाटाला थोडंसं तूप लावून ठेवले, म्हणजे आपण त्यावरती चिक्की थापून घेणार आहोत, जेणेकरून नंतर आपण जेव्हा पाक बनवू तेव्हा आपलं गडबड होऊ नये म्हणून मी पहिल्यांदाच त्याला तूप लावून ठेवलेलं आहे. पाक बनवताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपल्याला बिलकुल पण पाणी घालायचं नाही आहे, अजिबात पाणी वापरायचं नाही. मी गूळ टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्येच मी एक दीड चमचा गावरान तूप टाकलेलं आहे. तुपामुळे आपले चिक्कीला छान शाईन येते, चमकदार बनते चिक्की. तर बघू शकता नॉनस्टॉप याला सारखं हलवत राहायचं आहे आणि पूर्ण पाक बनेपर्यंत आपल्याला कुठेही गॅसची फ्लेम अजिबात फास्ट करायची नाही आहे. एकदम लो टू मिडियम फ्लेमवरतीच आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. पाक बनवताना सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला. पाक जर व्यवस्थित बनला तर आपली चिक्की अजिबात बिघडणार नाही आहे. बघू शकता. फक्त सर्वात महत्त्वाची एक टीप लक्षात ठेवायची आहे की आपल्याला गॅसची फ्लेम कुठेही फास्ट करायची नाही, एकदम लो फ्लेमवरतीच आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. तर बघा याला हळूहळू असे बुडबुडे यायला लागलेले आहेत, म्हणजे आता आपला पाक गूळ पूर्ण मेल्ट झालेला आहे. आता इथून पुढे आपला पाक बनायला सुरुवात झालेली आहे. तर हे सारखं हलवत राहायचं आहे. मध्ये मध्ये आपण याला चेक करून घेऊया. आता याला छान बबल्स आलेत, तर मी एकदा पाक चेक करून बघते. पाक चेक कसा करायचा, एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक दोन तीन ड्रॉप टाकायचे आहे पाकाचे आणि थोडंसं थंड झालं की ते असं हातावरती गोळी बनवून पाहायची आहे. तर आपला पाक अजून रेडी झालेला नाही आहे. जर पाक रेडी झाला तर गोळी अशी लगेच कटकन तुटतं, ते कडक होतं.
हे बघा, सारखं हलवत राहायचं आहे, हे जास्त खाली लागू द्यायचं नाही. हे बघा, पुन्हा दोन तीन सेकंद मी याला छान हलवत घेतलेला आहे आणि पुन्हा मी पाक चेक करते पाण्यामध्ये टाकून. तर बघू शकता इथे अजून पण आपला गुळ असा लांबतोय, म्हणजे आपला पाक रेडी झालेला नाही आहे अजिबात. पुन्हा एकदा मी चेक करते. दोन ते तीन सेकंदाचे अंतर ठेवून पुन्हा पुन्हा ह्याला चेक करायचं आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि चेक करते, तर अजून देखील आपला पाक इथे रेडी झालेला नाही. अजून एक दोन सेकंदामध्ये आपला पाक पूर्ण रेडी होणार आहे. तर मी गॅस पेटवून घेतलेला आहे आणि पुन्हा ह्याला सारखं हलवून घ्यायचं आहे. बघू शकता आपल्या गुळाचा कलर देखील इथे चेंज झालेला आहे पूर्ण आणि गुळाला एकदम छान असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता आपला पाक रेडी झालेला असेल. बघू शकता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मग चेक करायचं आहे. सुरुवातीला तुम्ही जेव्हा चेक करता तेव्हा गॅस बंद करायची गरज नाही, पण नंतर नंतर जेव्हा चेक करणार आहात तेव्हा गॅस बंद करूनच चेक करायचे. बघू शकता लगेच तुकडा पडतो आहे आपल्या पाकाचा, म्हणजे पाक रेडी झालेला आहे. तर शेंगदाण्याचा कूट आपण यामध्ये घालून घेणार आहोत. हा एकदम घालायचा नाही सर्व, कारण जर गुळाचं प्रमाण कमी झालं तर चिक्की आपली सेट होणार नाही व्यवस्थित, त्यामुळे थोडं थोडंसं जसं लागेल तसं टाकायचं आहे. हे बघा, हे छान पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि लगेच आपल्याला हे पोळपाटावरती काढून घ्यायचं आहे. गरम असतानाच आपल्याला चिक्की थापून घ्यायची आहे पूर्ण, कारण हे थंड झालं की लगेच कडक होतं. तर आपण गुळाऐवजी साखर देखील घालू शकतो यामध्ये, पण साखरेची चिक्की खाण्यासाठी गुळापेक्षा एवढी छान लागत नाही, तशी गुळाची चिक्की एकदम चवदार लागते आणि गुळ आपल्या शरीरासाठी चांगला असतो. त्यामुळे मुलांना जर आपण गुळाची आणि शेंगदाण्याची चिक्की बनवून दिली तर ती खायला टेस्ट पण तिची छान लागते साखरेपेक्षा आणि ती आपल्या शरीरासाठी पण गुळ चांगला असतो. थंडीमध्ये वगैरे तुम्ही अशी चिक्की जर बनवून ठेवली आणि मुलांना दिली तर मुलं आवडीने खातील. टिफिनमध्ये जरी तुम्ही काही काही पॅरेंट्सचं असं असतं, टिफिनमध्ये ते एक चॉकलेट टाकून देतात मुलांबरोबर, म्हणजे जेवण झालं की ते चॉकलेट खातात. चॉकलेट देण्याऐवजी तुम्ही अशी चिक्कीचे जरी दोन तुकडे दिले तरी देखील मुलं खुश होतील आणि चॉकलेट द्यायची आपल्याला गरज पडणार नाही. हे बघा, छान जेवढं शक्य आहे तेवढं गरम असतानाच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. एकदम पातळ चिक्की इथे मी बनवून घेणार आहे. एक वाटी शेंगदाण्यामध्ये भरपूर चिक्की बनते. तर आता नवरात्री जवळ आलेली आहे, तुम्ही उपवासासाठी देखील अशी चिक्की बनवून ठेवू शकता आणि गुळाची चिक्की छानच लागते खायला साखरेपेक्षा. थोडंसं कोमट असतानाच ह्याला आपण असे मार्किंग करून घेणार आहोत, कारण नंतर आपण थंड झाल्यानंतर जर कट करायला गेलो तर व्यवस्थित याला शेप येत नाही, त्यामुळे थोडंसं मार्किंग करून ठेवायचं आहे आणि थंड झाल्यानंतर हे पटकन कट होतं. मग बघू शकता आता मी इथे मार्किंग करून ठेवलेलं आहे. पाच दहा मिनटं आपण ह्याला थंड होऊ देणार आहोत छान.
हे बघा किती पातळ चिक्की बनवलेली आहे मी इथे आणि चिक्कीला आपल्या खूप छान अशी शाईन देखील आलेली आहे. बघू शकता तुम्ही, हे कलर पण छान आलेले आहे चिक्कीला. एकदम आपण बाजारातून आणतो तशी चिक्की तयार झालेली आहे आणि खायला पण ती खूप छान लागणार आहे. तर आता इथे चिक्की आपली थंड झालेली आहे, बघू शकता तुम्ही. एकदम सहज हिचे तुकडे पडतायत. आपण मार्किंग करून ठेवल्यामुळे छान शेपमध्येच तुकडे कराय-, करून घ्यायचे आहेत. जर आपण पहिल्यांदा मार्किंग केली नसती तर ह्याचे तुकडे व्यवस्थित झाले नसते, शेप आला नसता व्यवस्थित. बघू शकता तुम्ही किती सहजासहजी कट होते आणि एकदम पातळ चिक्की बनवलेली आहे मी. तर तुम्ही आवाजावरून बघू शकता चिक्कीचा आवाज कसा येत आहे ते. म्हणजे चिक्की एकदम छान क्रिस्पी आणि छान झालेली आहे, जास्त कडकही झालेली नाही आहे आणि खायला पण ती तितकीच छान लागणार आहे. बघू शकता किती सहज आपली चिक्की तुटते. तर मंडळी, तुम्हाला देखील हा चिक्कीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.